हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेरमधील स्ट्रॉबेरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झालाय. पूर्वी व्यासांना गुरु मानून त्यांची पूजा केली जायची. आजही ही प्रथा कायम आहे. आज आईवडील हे आपले पहिले गुरु मानले जातात. म्हणून आज स्ट्रॉबेरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मुलांनी आपल्या आईवडिलांची पूजा केली. आईवडिलांची पाद्यपूजा करून त्यांचं औक्षणही केलं आणि दर्शन घेतलं. आईवडिलांकडून मुलांना संस्कार आणि शिक्षण मिळतं आणि त्यानंतर त्यांचे दुसरे गुरु असतात ते शिक्षक. म्हणून आज मुलांनी आपल्या पहिल्या गुरूंची पूजा केली. याविषयी स्कूलच्या प्रेसिडेंट डॉक्टर संज्योत वैद्य यांनी माहिती दिली आहे.
व्यासांना आपण गुरु मानतो. महाभारताचं लिखाण व्यासांकडनं झालेलं आहे आणि प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातला जो पहिला गुरु आहे तो असतो त्याचे आई वडील. आपला जन्म होतो, आपण खूप अजाणतेपणे ह्या जगामध्ये प्रवेश करतो आणि जे काही ज्ञान आपल्याला मिळतं, जे काही शिक्षण आपल्याला मिळतं ते त्याची सुरुवात आपल्या आईवडिलांकडनं होत असते. त्यामुळे आईवडील हे आपले पहिले गुरु आहेत. आणि सगळ्यात प्युरेस्ट फॉर्म जो आहे प्रेमाचा, सगळ्यात पवित्र जो प्रकार आहे तो आईवडिलांकडनं मिळत असतो. कारण आईवडील हे फक्त देणारे आहेत. जन्म झाल्यापासून जन्म देतात आणि त्यानंतर आयुष्यभर फक्त देतच राहतात. असे कोणी आईवडील आजपर्यंत नाही आहेत की जे कधी काही मागतात. त्या बाळाने पहिल्यांदा हसल्यापासनं सगळ्या गोष्टी फक्त आईवडील देत आलेले, देत आलेले, देत आलेले आहेत. आणि कदाचित फक्त घ्यायची सवय लागल्यामुळं मुलांना या गोष्टीची कधी जाणीवच नसते की आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी आतापर्यंत काय काय केलेलं आहे. ते फक्त बाळाचं सुख बघत असतात, बाळाचा आनंद बघत असतात, बाळाचं कल्याण बघत असतात. त्यामुळं स्ट्रॉबेरी स्कूलने काही वर्षापूर्वी ही परंपरा सुरू केली की किमान 10वीच्या वर्गात आल्यावर तरी मुलांना या गोष्टीची जाणीव व्हावी की आजपर्यंत आपल्या वडिलांनी, आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी काय काय केलेलं आहे. आणि म्हणून हा जो क्षण असतो, हा जो दिवस असतो, हा मुलांनी त्यांना त्यांच्या इच्छेचं किंवा त्यांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्याचं वचन देण्याचा दिवस असतो. आज तुम्ही वचन द्यायचं आहे. आज तुम्ही तुमच्या आईवडिलांना सांगायचं की तुमचं जे स्वप्न तुम्ही माझ्या लहानपणापासून, माझ्या जन्मापासून बघितलेलं आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी संपूर्ण जीव ओतून, प्राण ओतून ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी झटेल, झगडेल. आणि मुलांनी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तुम्ही किती मोठे झालात तरी तुम्ही तुमच्या आई वडिलांपेक्षा मोठे होऊ शकत नाही. ते नेहमी तुमच्यासाठी एका अग्रस्थानी असणार आहे. देवापेक्षाही जास्त महत्त्वाची भूमिका, जास्त महत्त्वाचं स्थान तुम्ही तुमच्या आईवडिलांना आयुष्यभर दिलं पाहिजे. ते तुमच्या हृदयात त्यांचं वास्तव्य नेहमी असलं पाहिजे. त्याच्यामुळं आईवडिलांनी जरी काही एखादी गोष्ट तुम्हाला बोलली तरी पण तुम्ही त्यांना परत उत्तर न देता ते आपल्या भल्यासाठी, आपल्या कल्याणासाठीच ह्या गोष्टी करत आहे, ती गोष्ट लक्षात ठेवायची. आणि म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी आम्ही गुरूंचं पाद्यपूजन करण्याऐवजी आईवडिलांचं पाद्यपूजन करण्याला महत्त्व देतो. आणि हा एक असा इतका भावूक क्षण असतो की ह्या वेळेला आईवडील सुद्धा आपल्या इच्छा पहिल्यांदा मुलांना बोलून दाखवतात की नक्की त्यांना तुमच्या आपल्या मुलांकडनं काय हवं आहे, पहिल्यांदा त्यांना काय हवं आहे ते सांगत असतात. आणि हे करण्यासाठीचा, म्हणजे ही इच्छा प्रगट करण्यासाठीचा हा योग्य दिवस आहे. आपल्या सगळ्यांनी या क्षणाचा मला वाटतं पुरेपूर आनंद घेतलेला आहे की आपली मुलं आपली जेव्हा पाद्यपूजा करतात, आपल्याला गुरुस्थानी जेव्हा मानतात, त्यावेळेसचा जो जो क्षण असतो तो एक स्वर्गीय आनंदाचा आहे. आणि आपण खूप भाग्यवान आहोत की आपण आई वडील बनलेलो आहोत आणि ही मुलं आपल्या पोटी जन्माला आल्यामुळं आपल्याला आई वडील बनण्याचं भाग्य लाभलेलं आहे. आणि स्ट्रॉबेरीची मुलं ही नक्कीच इतकी संस्कारी आणि एवढी दृढ निश्चयी आहेत आणि ही बॅच त्यातल्या त्यात खूपच जास्त हुशार आणि खूप अशा सुसंस्कारित मुलांची आहे की ती तुमचे सगळ्यांचे स्वप्न नक्की पूर्ण करेल आणि ह्या देशासाठी एक योग्य सुजाण नागरिक आपण नक्की तयार करू शकतो आहोत. आणि आजच्या ह्या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण ह्या मुलांसाठी, आपल्या मुलांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देऊयात आणि तुमचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी ही मुलं कटिबद्ध आहेत, ही मुलं तयार झालेली आहेत आणि ते त्यांच्या अभ्यासावर फोकस करतील, ते त्यांच्या मार्क्सवर फोकस करतील, ते त्यांच्या करिअर फोकस करतील आणि या त्यांच्या आयुष्यामध्ये नक्कीच स्वतःला सिद्ध करतील, प्रूव्ह करतील अशी मी तुम्हाला ग्वाही देते.
स्ट्रॉबेरी स्कूलमध्ये गेली अनेक वर्षांपासून ही परंपरा सुरू ठेवली गेली आहे. त्यामुळं मुलांमधील संस्काराची सवय पुढे त्यांच्या आयुष्यासाठी उपयोगी पडते. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune Road, Hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.